होतं की परिवर्तन हा या अर्थसंकल्पाचा उद्देश आहे, तशी पावलं इथं आपल्याला दिसत आहेत. आज या आत्ता चर्चेमध्ये अतुलजी तुम्ही, निशिता मॅडम तुम्ही आणि सनतजी तुम्ही सहभागी झालात, यासाठी आपले मनापासून आभार. आता आपण जाऊयात, आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार हे आपल्याबरोबर जोडले जात आहेत. ते एकूण या अर्थसंकल्पामध्ये काय काय घडले आहे त्या संदर्भातली माहिती आपल्याला देणार आहेत. शिशिर.
अगदी विनायक, आपण बघतोय की अर्थसंकल्प घोषित झालेला आहे, पण या अर्थसंकल्पावरती आर्थिक जगताचं, कॉर्पोरेट वर्ल्ड किंवा इंडस्ट्री यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण बघणार आहोत. वेगवेगळे मुद्दे या अर्थसंकल्पात मांडण्यात आलेले आहेत. खरं तर सुरुवातच या अर्थसंकल्पाची करण्यात आली त्यावेळेला शेती, ॲग्रिकल्चर सेक्टर यावरती जास्त भर देण्यात आला. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा सेक्टर ते म्हणजे MSME sector, यावर देखील अर्थमंत्र्यांनी जास्त जोर दिला आहे. आपल्यासोबत सध्या आपण काही पाहुणे आहेत, त्यांचा आपण सर्व ओळख करून द्या. आपल्यासोबत अजित मंगरुळकर आहेत, Director General Indian Merchant Chambers. आपल्यासोबत शीतल कालरा मॅडम आहेत, डेप्युटी डायरेक्टर जनरल IMC, आणि आपल्यासोबत संजय मेहता सर आहेत, IMCचे डेप्युटी डायरेक्टर जनरल. खरं तर एक ज्या प्रकारे इंडस्ट्री रिॲक्ट करते, आपण हे प्रश्न त्यांना विचारूया थेट की यावेळेचा अर्थसंकल्प आपण बघतायत तर नेमकं कशा प्रकारे आपलं अर्थसंकल्प वाटतोय. दोन प्रमुख गोष्टी खरं तर इंडस्ट्रीजने एक्सपेक्ट केल्या होत्या की त्यावरती सरकारनं लक्ष द्यावं, आणि ते म्हणजे ॲग्रिकल्चर सेक्टर, कारण का सर्वात जास्त एम्प्लॉयमेंट ॲग्रिकल्चर आणि MSME, आणि दोनच गोष्टींवरून सुरुवात आज अर्थमंत्र्यांनी केली. आपण कसं बघताय याकडे?
एकदम पॉझिटिव्ह, कारण की जर आपण पाहिलं तर हा बजेट अगदी म्हणजे ऑलराऊंड आहे आणि ॲग्रिकल्चरच्या दृष्टिकोनाने जर आपण पाहिलं तर तो किसान क्रेडिट कार्ड लिमिट जे 3 लाख होते ते 5 लाख केले. म्हणजे जे आपण अर्थसंकल्पात म्हणतो की फॉर ॲग्रिकल्चर इन्व्हेस्टमेंट, फार्म इन्व्हेस्टमेंटसाठी हा एक मोठा अगदी पाऊल घेतला आहे त्यांनी. प्लस इतकं म्हणजे आपण म्हणतो ॲग्रिकल्चर बेस असल्यामुळे जे 1.7 लॅक करोड आपले जे फार्मर्स आहे त्यांना हे बेनिफिट होणार आहे. तर तो एक that was a good stepping stone to start off on. आणि जे आम्हाला अगदी अपेक्षित होतं त्याच्या पलीकडे हा बजेट दिसून येतोय आणि ॲग्रिकल्चर वॉज अ स्टार्ट.
लोन खरं तर मिळणं सर्वात महत्त्वाची आणि जिकरीची गोष्ट असते MSME मध्ये. यावेळेला लोनही गॅरंटेड करण्यात आलं MSME साठी. अर्थात ॲग्रिकल्चर सेक्टरसाठी देखील किसान क्रेडिट कार्डचं लोन जी लिमिट आहे त्याची मर्यादा वाढवलेली आहे. याचा एकूणच परिणाम आपण इंडस्ट्रीवरती कशा प्रकारे बघताय?
परिणाम होणार म्हणजेच तुमचं सप्लाय साईड तुम्ही स्ट्रॉंग करताय, कारण की एकंदर MSME is our bloodline आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही MSMEला फंडिंग देणार, you R फंडिंगच्या दृष्टिकोनाने जे MSME ज्यांना फंड्सची अगदी गरज होती त्यांना तुम्ही फंड देणार म्हणजे त्यांचं प्रोडक्शन सुरू होणार, एम्प्लॉयमेंट त्याच्यानी वाढणार आहे. तर म्हणजे हा जो फंड ऑफ फंड्स परत क्रिएट केला गेला आहे तो अगदी म्हणजे MSMEसाठी is like a shot in the arm, म्हणजे अगदी कम्प्लीट बूस्टर शॉट आहे हा.
कम्प्लीट बूस्टर शॉट आहे. शीतल मॅडम जाणार आहोत. Sheetal madam deputy director general Indian Merchant चेंबर्सचे आहेत. शीतल मॅम, महिलांसाठी आपण खरं तर दरवेळेला बघतो की एक फोकस असतो सरकारचा आणि त्या दरम्यान मग विविध योजना असतील.
त्याकडे देखील सरकार लक्ष देतं. यावेळेला बजेटमध्ये आपण कुठल्या महत्त्वाच्या योजना आहेत ज्या आपल्याला वाटतात की खरोखरच ज्या खूप फायदेमंद ठरणार आहेत?
हे बजेट खूपच प्रोग्रेसिव्ह बजेट आहेत. हे बजेटमध्ये महिलांना ध्यान दिलं आहे, युवाला ध्यान दिलं आहे, किसानला ध्यान दिलं आहे आणि आमचे जे आम आदमी आहेत त्याच्यावर पण फोकस दिला आहे. आता महिलांना वुमेन आंत्रप्रेन्योरशिपला फोकस करण्यासाठी, स्टार्टअपसाठी आणि त्यांना लोन 5 इयर परत लोन देण्यासाठी किती फोकस दिले आहेत, म्हणजे खूप खूप महत्त्वपूर्ण आणि उत्साहन दिलं आहे त्यांना. वर्कफोर्स, वुमेन वर्कफोर्सला 70% वाढण्याची अपेक्षा आहेत, हे पण खूपच प्रोग्रेसिव्ह आहेत. त्यांची न्यूट्रिशन, बालवाडी सगळंकडे ओव्हरऑल त्यांनी फोकस दिले आहेत.
खरं तर महत्त्वाचं म्हणजे एज्युकेशन सेक्टरला देखील यावेळेला प्राधान्य दिलेलं आहे. IITs असोत, IIM असोत, त्यामध्ये सीट्स वाढवण्यात आल्या आहेत आणि खास करून मेडिकल सीट्स आपण बघतोय की येत्या काळामध्ये त्याही वाढणार आहेत काही पटीनं. त्याचा फायदा आपण एज्युकेशन सेक्टरमध्ये कशा प्रकारे बघताय?
जसं मी
आणि अजून एक मला विचारायचं आहे की प्रायव्हेट सेक्टर नेमकं याच्यामध्ये कशा प्रकारे योगदान देईल? कारण सरकारनं सांगितलं सीट तर वाढवतील, पण प्रायव्हेट सेक्टरचं योगदान सरकारबरोबर एज्युकेशन सेक्टरमध्ये कसं बघताय आपण?
बघा, आता जे फोकस आहेत आमची युवा पिढी आहेत आणि एम्प्लॉयमेंट आणि स्किल डेव्हलपमेंट खूपच महत्त्वाचे आहेत. तर गव्हर्नमेंटने युवाला आणि एज्युकेशनला खूपच फोकस दिले आहेत. म्हणजे की IITमध्ये जसं तुम्ही सांगितलं स्कॉलरशिप्स वाढले आहेत, एज्युकेशन लोन्स वाढले आहेत, मेडिकल सेक्टरमध्ये IT आणि रिसर्चसाठी खूपच खर्च करण्यासाठी फोकस दिला आहे. हे सगळं जॉईन करून जे आमचे युवा पिढी आहेत ते त्याच्यामुळे Make in India, focus on employment, upskilling वाढणार, तर प्रायव्हेट सेक्टर पण वाढणारच, कारण की आम्हाला एम्प्लॉयमेंट पाहिजे आणि प्रायव्हेट सेक्टरला पण स्किल्ड एम्प्लॉयमेंट आणि स्किल्ड लेबर पाहिजे. That will happen.
अर्थात प्रायव्हेट सेक्टरला देखील स्किल एम्प्लॉयमेंट आणि स्किल युथ हवा आहे आणि त्यासाठी देखील प्रायव्हेट सेक्टर तयार आहे. सरकारनं त्या संदर्भात तरतुदी नक्कीच कराव्यात. एज्युकेशन संदर्भात सर्वात महत्त्वाचा गोष्ट ती म्हणजे टॅक्सेशन संदर्भात. आता टॅक्सेशनमध्ये आपण बघितलं यावेळेला तर अशा प्रकारे एक जम्प घेण्यात आली की जी एक्सपेक्ट केली नव्हती. रादर संजय मेहता आपल्यासोबतच, deputy director general. Sanjay sir, बजेटच्या आधी आपण म्हणत होतो की 10 लाख वाढले तर खूप चांगलं होईल. टप्पा 12 लाखाचा गाठलाय सरकारनं, कशा प्रकारे बघताय?
कसा बघलू, कैसा देखूं? 7 लाख से 12 लाख is more than 50 to 60%. और अगर 5 लाख का अगर डिवाइडेड बाय 12 करें तो 40,000 in the pockets of the largest section of our population is middle class.
तो और हमने सुबह भी बात की थी कि कंजम्पशन एक वीक दिखता था, एक इकोनॉमी हमारी जो फंडामेंटल्स है वो स्ट्रांग है, कंजम्पशन पिकअप नहीं कर रहा है क्योंकि इंटरेस्ट रेट ज़्यादा है. इसके बाद में अगर आप ये वीक के एंड में देखोगे कि RBI will cut the rate, will further एक बूस्ट मिलेगा मिडिल क्लास को, एक कंजम्पशन को, और इसकी वजह से इकोनॉमी भी ग्रोथ स्ट्रांग होगी, एक्सेलरेट होगी. यही तो मुद्दा था ये बजट में.
पण मार्केटमध्ये आपण बघितलं ज्या प्रकारे मार्केट रिॲक्ट करतंय, कारण का कुठे ना कुठं एक्सपेंडिचर असेल तर इन्व्हेस्टमेंटही आपण म्हणतो की बऱ्या प्रकारे करण्यात आली पाहिजे. आता जेव्हा एक सामान्य माणसाला जर इतका टॅक्स बेनिफिट दिलाय तर इन्व्हेस्टमेंटमध्ये देखील वाढ होईल असं वाटतं आपल्याला, कारण का मधल्या काळामध्ये 4 महिन्यामध्ये जे फॉरेन इन्व्हेस्टमेंट आहेत ती बऱ्यापैकी कमी झाली. अर्थात पैसे आहेत पण जे डोमेस्टिक आहेत त्यांचं प्रमाण जे वाढलेलं आहे, आता सध्याच्या परिस्थितीनुसार इन्व्हेस्टमेंटमध्ये देखील डोमेस्टिक इन्व्हेस्टमेंट जास्त वाढेल.
इक्विटी में, क्योंकि अगर इक्विटी में अगर आप देखो तो लास्ट 2-3 साल से रिटेल इन्वेस्टर बढ़ रहे हैं और ये जो टैक्स रिलीफ मिली है और जो एडिशनल मनी पॉकेट में आए हैं, वो मुझे लगता है कि वो रिटेल इन्वेस्टर रिटेल इक्विटी में जाएगा और उसके वजह से मार्केट को भी फायदा होगा. ये मेरी अपेक्षा है.
मी अजित सरांकडे पुन्हा येतो. अजित सर, खरं तर एक असाही प्रश्न होता की प्रायव्हेट आपण म्हणतो की ज्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट असो किंवा प्रायव्हेट कंपनीज सरकारची भागीदारी असो, या दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. यावेळेला तशा प्रकारचा बूस्टर सरकारकडून देण्यात आला आहे का की जेणेकरून PPP public private partnership याची देखील वाच्यता अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये केलेली आहे. आता तो कॉन्फिडन्स प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहे का या प्रकारच्या कन्सिस्टन्सी अनुसार ज्या पॉलिसी सरकारनं आता घोषित केल्या आहेत? आणि अर्थात येत्या काळामध्ये आपण बघतोय की इन्कम टॅक्स बिल देखील येणार आहे, त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणात एक स्ट्रीमलाईन येणार आहे.
नक्कीच, कारण की <clears throat> हे पहा, आपण सगळंच काही सरकार करू शकत नाही. सरकारने एक स्टार्ट दिली आहे आणि एक म्हणजे जसं मी म्हणतो बूस्टर शॉट दिलाय. आता private sector has to follow आणि प्रायव्हेट सेक्टर नक्कीच फॉलो करणार, कारण की प्रायव्हेट सेक्टरला पण ग्रोथ हवा आहे की नाही. सरकारने इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट केलंय, सरकारनी पॉलिसीज क्रिएट केल्या. आता प्रायव्हेट सेक्टर आहे की त्याच्या कसा फायदा करून घ्यायचा. फायदा म्हणजे टू ग्रो. तुम्ही नुसतंच म्हणणार की सरकारच सगळं करेल, आम्ही काय करणार नाही, असं होऊ शकत नाही ना. Private sector will move hand in hand to achieve 2047.
मी पुन्हा संजय सर आपल्याकडे येतो. एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये असा देखील आपण म्हणतोय की ज्या प्रकारे एक फिस्कल डेफिसिट आपण बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचबरोबर एक्सपेंडिचर बॅलन्स करतो, यावेळेला फिस्कल डेफिसिट 4.8%, सरकार म्हणतं की अजूनही आम्ही कमी आणण्याचा प्रयत्न करतोय.
Walking on a tight rope अशा प्रकारे स्थिती सरकारची होते, पण सध्या मुबलक प्रमाणात फिस्कल आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या योजना.
ये फिस्कल डिसिप्लिन तो ये गवर्नमेंट का फोकस है लास्ट 10 साल से, और जिस तरह से जो अगले बजट में उन्होंने 4.9 तो 4.8 पर आई है अभी, और अभी अभी 4.4 FY26 में उसका टारगेट दिया है। तो I think fiscal discipline and fiscal consolidation के ऊपर ये गवर्नमेंट का ध्यान तो केंद्रित रहेगा ही और रहा है।
असं बँकिंग संदर्भात एक महत्त्वाचा विषय आपण बोलतो की ज्या प्रकारे महिला बँकिंग क्षेत्र असेल तिकडे देखील अर्थमंत्र्यांनी लक्ष दिलेलं आहे. शीतल मॅम, यावेळेला जर आपण बघितलं तर हे मुद्दे जे आहेत, मग अर्थात आपण कॅपेक्स, आपण दरवेळेला म्हणतो कॅपेक्स किती आहे, यावेळेला हे सध्या जरा साईडलाईन झाले टॅक्सेसमुळे, पण अर्थात स्पेंडिंग आणि ज्या प्रकारे सरकारच्या योजना आहेत त्या पुन्हा योजनांना कुठे ना कुठे पुनरुज्जीवन देण्याचा सरकारनं प्रयत्न केलेला आहे. कशा प्रकारे याचा फायदा येत्या काळात भारतीय अर्थव्यवस्थेला आपला होताना दिसतोय?
एक सिम्पल कॅल्क्युलेशन तुम्ही करणार.